परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन, चार फेब्रुवारी. उपासनेचा मोठा आश्रयो. परमार्थी होऊ इच्छिणाऱ्या व्यक्तीला उपासनेचा आश्रय असतो. उपासना सोडून लौकिकातील अन्य कशाचा आश्रय घेणे हे बुडणाऱ्या वस्तूलाच घट्ट पकडण्यासारखे आहे. उपासना ही साधकासाठी तारूसारखी असते. सद्गुरूंनी दिलेल्या उपासनेत साधकाला तारण्याची शक्ती उपजतच असते. याउलट अन्य विषयात साधकाला बुडवण्याची शक्ती असते. अन्य गोष्टींचा आश्रय जीवाला अज्ञानातून बाहेर येऊ देत नाही. उपासनेचे सामर्थ्य मात्र असे आहे की त्याच्या आधारे जीव हळूहळू शिवस्वरूपाला प्राप्त होतो. किशोर वयात तरुणपणी उपासनेला सुरुवात केली तर वाढत्या वयाबरोबर जीवन अधिकाधिक समाधानी, शांत होईल. किंबहुना तसे होणे अपेक्षित आहे. थोडी उशिरा म्हणजे वयाच्या तिशी पस्तीशीच्या दरम्यान परमार्थाची वाटचाल सुरू केली तरी तोच नियम. असा साधक देखील याच जीवनात पारमार्थिक समाधानास प्राप्त होऊ शकतो. तरुणपणात मात्र हे सहज शक्य आहे. आयुष्याचा मोठा काळ हातात असतो. साधनेला बसण्याची शक्ती असते. हाती घेतलेले व्रत दीर्घकाळपर्यंत चालू ठेवण्याची जिद्द असते. बुद्धी सजग असते. तिला फाटे फुटलेले नसतात. त्यामुळे सर्व शक्ती उपासनेकडे लावता येते. मध्यम वयानंतर उपासनेला सुरुवात झाली असेल तर अशा व्यक्तीने तोपर्यंतच्या जीवनात बरेच टक्के टोणपे खाल्लेले असतात. त्यांचे मनावर बरे वाईट संस्कार झालेले असतात. मन मलिन झालेले असते. ऐहिकाचा पगडा जीवनावर जास्त असतो. त्यामुळे उपासनेचा उपयोग कळत न कळत अशी व्यक्ती सांसारिक कारणासाठी करण्याची शक्यता असते. उपासनेचा उपयोग परमार्थाऐवजी सांसारिक डागडुजीसाठी, कामनापूर्तीसाठी करणे म्हणजे कामधेनू देऊन गाढव विकत घेण्यासारखे आहे, असे गोंदवलेकर महाराज म्हणत असत.
तरुण वयात मात्र Tukaram महाराजांच्या शब्दात देव माझा मी देवाचा असा भाव दृढ होणे आवश्यक असते. कारण देह मनबुद्धीवर अजून संसाराचे आघात झालेले नसतात. मुलाबाळांची आजारपणे, नोकरी धंद्यातील नफा नुकसानी, घरादाराची जबाबदारी असले ताण फारसे नसतात. त्यामुळे परमात्म प्राप्तीच्या हेतूने सर्व शक्ती एकवटून परमार्थाची वाटचाल करणे तरुणपणी सहज शक्य होते. याचा अर्थ प्रौढवयात सुरू केलेली साधना फलद्रूप होतच नाही असा मात्र घ्यायचा नाही. पूर्वसंस्कार झुगारून वाटचाल करण्यासाठी अशा मंडळींना अधिक कष्ट घ्यायला लागतील. एरवी सर्वत्र पसरलेली निरुपद्रवी सूर्यकिरणे भिंगातून एकवटली तर अग्नी निर्माण होईल इतकी प्रखर होतात. त्याचप्रमाणे वय कोणतेही असले तरी आपली सर्व शक्ती एकवटून एकविध भावाने केलेली उपासना साधकाला परमात्मप्राप्ती करून दिल्याशिवाय राहत नाही. संतांकडून सद्गुरूंकडून परमार्थ विषय श्रवण करावा आणि उपासना करण्यास सुरुवात करावी. उपासनेचा मोठा आश्रयो उपासनेविण निराश्रयो, उदंड केले तरी तो जयो प्राप्त नाही, असे श्री समर्थ म्हणतात. उपासनेला दृढ चालवावे असेही त्यांनी म्हटले आहे. उपासना ही आपल्या समग्र जीवनाचा आधार होऊन राहावी. या उपासनेमध्ये गुरुसेवा, नामस्मरण, ध्यान, ईश्वर स्मरणपूर्वक पूजा, प्रार्थना, सद्ग्रंथांचे वाचन, श्रवण, मनन हे सर्व काही येते. आपल्या रोजच्या जीवनात तास दीड तास इतका वेळ काढावा. अगदी एकतानतेने उपासना करावी. परमात्माच प्राप्तव्य आहे हा भाव अंतःकरणात दृढ धरून केलेल्या उपासनेने जीवन निश्चिंत होऊन जाते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.